आता माझा रिझल्ट आहे की पाच पॉईंट सात वर, म्हणजे रेग्युलर कोलेस्ट्रॉलमध्ये आलेलो आहे मी आता. माझं पूर्णपणे म्हणजे फिजिकल फिटनेस प्रॉपरली झालेला आहे.
अ, को- आपल्याला अटॅक आला होता म्हणून आपण सांगत आहात, त्याचबरोबर आपलं कोलेस्ट्रॉल वाढलेलं होतं.
हो हो.
आता फिजिकल फिटनेस म्हणजे पाच पॉईंट दाखवत आहे. अ, हे पूर्ण आपण म्हणजे अ, डॉक्टरांच्या सल्ल्याने घेत आहात?
हो हो, डॉक्टरांच्या सल्ल्याने.
बरं, त्या आपल्याला ज्या काही गोळ्या चालू होत्या त्या गोळ्यांचे काय स्टेटस आहेत? काही कमी झालेले आहेत?
आता पूर्णपणे कमी, म्हणजे एकदम लो क्वालिटीचे ठेवले त्यांनी. पाचशे रुपये म्हणजे आसपास कमी एकदम पैशामध्ये आणि कमी पॉवरमध्ये गोळ्या ठेवल्या जातात. हे ट्रायल बेसिसवर आहे.
यस, म्हणजे आपल्या गोळ्यांची घनता कमी करण्यात आलेली आहे, एम जी.
पूर्णपणे कमी केलं.
यस, मी सर्व सदस्यांना अ, सांगू इच्छितो की हा डिस्क्लेमर आहे की ते अ, स- सरांचा जो काही रिझल्ट आलेला आहे तो त्यांच्या चेंज केलेल्या लाईफस्टाईलमुळे आलेला आहे. ते आजार बरा करण्याचा दावा केला जात नाही. त्याचबरोबर सर, आपण अ, किती चार महिने झाले जॉईन आहात? ह्या चार महिन्यामध्ये अ, आपली लाईफस्टाईल कशा प्रकारे बदल केलेली आहे ती जरा सांगा.
हो हो. लाईफस्टाईल जे मला कोचने मार्गदर्शन केलं होतं त्या पद्धतीनं फॉलो केलं. एक सकाळी नियमित लवकर उठून फॉलो करणे, पुन्हा व्यायाम एक्सरसाइज जे काही आपलं आहे ते, पुन्हा नंतर सकस संतुलित आहार, त्यानंतर डायटिंग प्लॅनिंग जे केलेलं आहे त्यानुसार फॉलो करणे महत्वाचं सर्वात आहे की डायटिंग प्लॅनिंग करणं महत्वाचं आहे सर्वात.
Yes yes, diet हा डाएट आणि सकस संतुलित आहार हा ऐंशी टक्के रोल रोल करतो.
झाले.
त्याचबरोबर आपला वीस टक्के वर्कआउट असतो.
हो हो. माझे एक दोन दिवसामध्ये दवाखान्यात दीड लाख रुपये गेले असेच.
दोन दिवसामध्ये दीड लाख रुपये गेले.
हो.
अ, पूर्वीची आपली सर लाईफस्टाईल कशी होती?
पूर्वी काहीच करत नव्हतो मी, नुसतं खायचं आणि निवांत राहायचं. काही व्यायाम करत नव्हतो, काय नव्हतं, काय नव्हतं.
नक्कीच सर, कारण एक्सरसाइज ही प्रत्येकाला अ, प्रत्येकाची गरज आहे. त्याचबरोबर योग्य आहार, योग्य पोषण आहार ही सुद्धा शरीराची गरज आहे. कारण आपली जी काही चुकीची लाईफस्टाईल असते, त्याचबरोबर एक्सरसाइजचा अभाव आणि शरीरामधील न्यूट्रिशनचा अभाव याच्यामुळे या सर्व डिसऑर्डर होत असतात. अ, त्याच्यामुळे आपली लाईफस्टाईल सुधारणे ही खूप खूप गरजेचे आहे.
हो.
कोण?
सर, माईक कोणाचा ऑन आहे काय?
नाही नाही.
सर, आपण आता या कॉलवरती किती दिवस टिकून राहणार आहात?
मला तर लाईफ टाईम राहायचं आहे, पण कसं आहे, सर्व गोष्टी पैशा पैसे असल्याशिवाय आपण करू शकत नाही ना. थोडेफार पैसे पाहिजे, पुन्हा लोकांचा सपोर्ट पाहिजे, आपलं पण काम पाहिजे. त्यामुळं सर्व गोष्टी जरा थोड्याफार प्रॉब्लेम येत राहतात, पण मला कंटिन्यूच करायचं आहे. मला रिझल्ट.
Yes sir, yes sir, आपणाला कंटिन्यू करायचं शंभर टक्के घडणार आहे. कारण आपण आपल्या कोचशी संपर्क करायचा आहे आणि आपला सकस संतुलित आहार स्वस्त कसा भेटेल याच्याविषयीचे मार्गदर्शन सुद्धा ते देतील. त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याशी संपर्क करायचा आहे. आणि आपण आपला खूप छान असा अनुभव सांगितला, त्याच्याबद्दल रॉयल फिटनेस फॅमिलीकडून खूप खूप धन्यवाद सर.
तर एक मिनिट. अ, दयानंद स्वामी सर, अ, आपलं एज काय आहे सर?
माझं वय आता चाळीस आहे सर.
चाळीस वय. सर, तुम्हाला असं वाटलं होतं का बाबा माझं वय चाळीस आहे आणि ह्या चाळीस वर्षामध्ये मला अटॅक येऊ शकतो?
असं वाटलंच नव्हतं मला, म्हणजे मी कधीच मला वाटत नव्हतंच की येईल असं म्हणून, पण अचानकच आला ते. सांगून येत नाही कधी, वेळ सांगून येत नाही कधीच.
येस. त्यावेळेस तुम्ही रॉयल फिटनेस फॅमिलीला जॉईन होता का नव्हता?
नव्हतं नव्हतं.
ओके. किती दिवसापूर्वी अटॅक आलेला होता?
चार महिने झाले. चार चार
येस येस येस. म्हणजे अ, जे काय अटॅक आला होता तुम्हाला ते ऑपरेट केल्यानंतर किती दिवसांनी तुम्ही जॉईन केलं वर्कआउट?
ते लगेच एक महिन्याभरातच केलं जॉईनिंग, पंधरा महिन्या पंधरा दिवस महिन्यातच केलं जॉईनिंग.
Yes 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 join केल्यानंतर तुम्हाला बदल काय वाटतोय का?
होय होय, बदल पूर्ण रिपोर्टच दाखवते ना. तेरा कोलेस्ट्रॉल होतं, तेरा पॉईंट. डॉक्टरने सांगितलं तुम्हाला पाच पॉईंट सातच्या आत आणायचं आहे तीन महिन्यात.
Yes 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 sir.
त्याप्रमाणे मी गोळ्या माझ्या बंद होत गेल्या. हाय पॉवरच्या माझी एक हजार एम जीची गोळी होती, आता एकदम वीस एम जीवर आणलेली त्यांनी.
Yes yes. तुम्हाला विश्वास आहे का बाबा तुम्ही रॉयल फिटनेस फॅमिलीला जोडल्यानंतर फिट राहू शकता भविष्यात, असे जे काही तुम्हाला अटॅक आलेला आहे तो अटॅक आपल्या पासून दूर राहू शकतो असं वाटतं का तुम्हाला?
होय होय, डॉक्टरांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केले की तुम्ही एवढा फास्ट रिझल्ट कसं काय आणला म्हणून.
Yes yes.
त्यांनी.
हा तुमचा अ, जो रॉयल फिटनेस फॅमिलीवरती हा सकस संतुलित आहारावरती जो विश्वास आहे ना सर, हा विश्वासच तुम्हाला छान प्रकारे रिझल्ट मिळवून देत असतो. येस, हा विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे आणि अ, तुम्ही जे कोचला फॉलो केलं त्यामुळे हा रिझल्ट मिळालेला आहे. Yes sir.
हो सर. हो हो.
Yes yes, ठीक आहे. Thank you sir, thank you.
Royal फिटनेसमध्ये बोलल्याबद्दल धन्यवाद.
इतर इतर जे सदस्य आहे त्यांच्यासाठी हा खूप मोठा अनुभव आहे. अ, आता आपण आपल्या परिसरामध्ये आपल्या आजूबाजूला खूप अशा घटना घडत असतात, म्हणजे कमी वयाच्या व्यक्तींना देखील अटॅक येतोय, बऱ्याचशा व्यक्ती दगावत पण असतात. तर हा खूप मोठा संदेश आहे. आपण जे आपले रिलेटिव्ह आहे, नातेवाईक आहे, त्यांना देखील हा संदेश पोहोचवला पाहिजे. जास्तीत जास्त सदस्यांपर्यंत आपली रॉयल फिटनेस सेंटर पोहोचवलं पाहिजे, जेणेकरून आपण कोणाच्या ना कोणाच्या आयुष्यामध्ये बदल करू शकतो आणि जीवदान देऊ शकतो. हे आपल्या हातून खूप असं पुण्याचं काम होऊ शकतं. येस, खूप छान सर, तुमचा अनुभव खूप छान होता. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. तर कॉलची वेळ झालेली आहे.